मातोश्री रमाई आंबेडकर बुद्ध विहार, खंडेलवाल लेआउट, Amravati येथे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेला हार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयघोष करीत व त्यानंतर जयंती दिनी सांस्कृतिक कार्यक्रम, संगीत खुर्ची, मटका फोड यामध्ये महिला व पुरुषांनी सहभागी होऊन आनंद व्यक्त केला. महिलांनी भीमगीतांवर नृत्य सादर केले. यावेळी शोभा डोंगरे, बेबी विघ्ने, यशोधरा भडके, अंजली चौरे, आशा राऊत, उत्कर्षा राऊत, मयुरी लोणारे, दुर्गा इंगोले, त्रिशला राऊत, लता रामटेके, सोनल वानखडे, संगीता कांबळे, चारुशिला पंडित, सुनीता इंगळे, ज्योती गडपाले, हर्षदा मेश्राम, किरण घनमोडे, पवन रामटेके, प्रफुल्ल भगत, पांडुरंग भडके, ज्ञानवंत भगत आदी उपस्थित होते. नागेश लोणारे, Vidarbha news, Amravati.